परवा दिवशी Solapur शहरातील प्रमुख नेत्यांची एक बैठक आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष आमचे नेते अजितदादा पवार यांच्या निवासस्थानी आमचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे साहेब तसेच समन्वयक आमचे मार्गदर्शक यशवंत माने, त्याचबरोबर उमेश पाटील, त्याचबरोबर दत्तमामा भरणे आणि शहरातील माजी आमदार रविकांत पाटील साहेब, कार्याध्यक्ष युवराज बागवान, त्याचबरोबर आमचे गटनेते प्रदेशचे उपाध्यक्ष किसनभाऊ जाधव, त्याचबरोबर आमचे दुसरे गटनेते आमचे मार्गदर्शक आनंदराव चंदनशिवे अशा सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आदरणीय दादा तटकरे साहेब असतील, त्याचबरोबर आमचे समन्वयक यशवंत माने असतील, या सर्वांनी आणि आमच्या सर्वांच्या एकमताने Solapur शहर कार्यकारिणी आम्ही जाहीर करण्याचा निर्णय घेतला. त्या निर्णयाला आमच्या प्रदेशकडून आमच्या प्रदेशचे सरचिटणीस गर्जे साहेब यांनी जरा मान्यता दिली आणि ती यादी आज जाहीर करण्यासाठी आम्ही इथं उपस्थित आहोत. त्यामध्ये <clears throat> Solapur शहराला जवळपास 144 पदाधिकाऱ्यांची ही कार्यकारिणी त्याला मान्यता मिळालेली आहे. त्याचे आज आम्ही ते जाहीर करत आहोत. एक जनरल सेक्रेटरी, 16 उपाध्यक्ष, 2 प्रवक्ते, 1 खजिनदार, 35 सरचिटणीस, 17 सचिव, 6 संघटक सचिव, 17 संघटक, 3 विधानसभा अध्यक्ष, 3 विधानसभा कार्याध्यक्ष, त्याचबरोबर 8 मार्गदर्शक व कायम निमंत्रित नेते, त्याचबरोबर 28 कायम निमंत्रित, 1 सहसचिव, 5 कार्यकारिणी सदस्यांचा यामध्ये समावेश आहे. यामध्ये आदरणीय दादा यांनी त्यांचं या लोकसभेला चांगल्या पद्धतीने सर्वत्र काम हवं या दृष्टिकोनातून सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्रित काम करण्याची सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आमचे प्रदेशचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांनी या कार्यकारिणीला मान्यता देताना सांगितलं की अजितदादांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवून पक्ष बळकट करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये पक्ष संघटनेचे सर्व पदाधिकारी करतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. त्याचबरोबर समन्वयक साहेबांनी Solapur मध्ये चांगल्या पद्धतीने समन्वय घडवू आणि या समन्वयातून एक चांगला रिझल्ट भविष्यकाळामध्ये आम्ही पक्षाला देऊ अशा पद्धतीचं वक्तव्य आदरणीय यशवंतदादा माने यांनी दादांसमोर केलं. आम्ही सर्वजण त्या मीटिंगला हजर होतो. त्या मीटिंगमध्ये आमच्या एकमताने या कार्यकारिणीला मान्यता दिलेली आहे. या सर्व कार्यकारिणीचे पदाधिकाऱ्यांची नावं आपल्या प्रेस नोटमध्ये आम्ही आपल्याला दिलेले आहेत. त्या पद्धतीने आपण ह्या सर्वांना आपल्या माध्यमातून प्रसिद्धी द्यावी. येणारा शनिवारी आमचे समन्वयक यशवंत माने यांच्या उपस्थितीमध्ये या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सन्मान आणि त्यांना नियुक्तीपत्र प्रदान कार्यक्रम याच राष्ट्रवादी भवनमध्ये होणार आहे. त्या संदर्भात आजची प्रेस कॉन्फरन्स होती. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये हे सर्व पदाधिकारी आपापल्या भागामध्ये, आता हे विधानसभेमध्ये विधानसभेचे 3 अध्यक्ष आहेत आणि 3 कार्याध्यक्ष आहेत. आता त्यांची पुढची कार्यकारिणी म्हणजे प्रभागांची रचना असेल, प्रभाग अध्यक्ष असेल, बूथ कमिटी असेल, ह्या सगळ्या गोष्टीसाठी ते सगळे उपयोग पडणारच आहेत.
एक काळ असता की राष्ट्रवादी म्हणजे हा Marathi धोरण असं वाटतं.
निश्चितच अजितांचा विचार असा आहे की सर्व समाजाला एकत्रित घेऊन जाण्याकरता 18 पगड जाती सर्व धर्माला एकत्र घेऊन जाण्याच्या त्यांच्या सूचना आहेत. त्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Solapur शहर काम करत आहे. आज आपण मंचावर जर पाहिलं तर सर्व समाज घटकाला, सर्व धर्माच्या लोकांना आपण इथं संधी देतोय, त्याला मान्यता पार्टीने सुद्धा दिलेली आहे.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.